नमस्कार, जय रंगदेवता प्रसन्न. झाडीचा माणूस प्रेझेंट्स या व्हिडिओमध्ये आपल्याला झाडीपट्टी नगरी, झाडीपट्टी नाट्यनगरी देसाईगंज वडसामध्ये जे विविध नाट्य कंपन्या आहेत त्यांच्या आता उद्घाटनाचं सत्र सुरू आहे. आज प्रेरणा थिएटर्स देसाईगंज वडसा यांच्या कार्यालयाचं उद्घाटन होत आहे. या प्रसंगी हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्या पुढे घेऊन येत आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर झाडीचा माणूस या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. प्रेरणा थिएटर्स देसाईगंज वडसाचे ज्येष्ठ कलावंत डॉक्टर कठाणे सर नटेश्वराला पूजन करून नाट्य कार्यालयाचे प्रासंगिक उद्घाटन करत असताना आमच्या नाट्य कंपनीचे निर्माता आदरणीय माननीय श्री DN Shinde sir, नाट्यनिर्माता आदरणीय श्री प्रधान सर आणि या नाट्य कंपनीतील कलावंत मंडळी यांच्या सानिध्यामध्ये हा उद्घाटनाचा समारंभ पार पडत आहे. प्रेरणा थिएटर सिंदेवाही वडसा यांची नाट्यनिर्मितीमध्ये आपणाला मी योद्धा भीमा कोरेगाव ऐतिहासिक नाटक, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज हे ऐतिहासिक नाटक, दगडाची माणसं जखमा अजूनही बुजल्या नाहीत हे एक झाडीपट्टीतील गाजलेलं नाटक, त्याचप्रमाणे सिंधुताई सपकाळ अनाथांची माय हे अजून एक व्यक्तिरेखात्मक नाटक, का दिला जन्म मला हे झाडीपट्टीतील गाजलेलं नाटक, संपूर्ण महाराष्ट्रभरात चर्चेला असलेला एक अभिशाप तारुण्याचा हे अतिशय सुंदर नाटक, अशा विविधांगी नाटकाची मेजवानी प्रेरणा थिएटर सिंदेवाही वडसा यांच्यामार्फत झाडीपट्टीतील नाट्यरसिकांना देण्यात येत आहे. आपणही या दिलेल्या नंबरवरती कॉल करून आजच आपल्या गावात.